आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांनी हिवाळी अधिवेशनात हातकणंगले तालुक्यातील वंचित पूरग्रस्तांना दोन हजार एकोणीसच्या निकषाप्रमाणे सानुग्रह अनुदान मिळण्याबाबत व त्यासाठी सुरू असलेल्या आमरण उपोषणाबाबत व महापुरामुळे शेतीचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई मिळण्यासंदर्भात आज विधानसभेत आवाज उठवला व सर्वांचं लक्ष वेधलं. हातकणंगले तालुक्यातील इंगळी इथं जुलै महिन्यात आलेल्या पुरामुळे अनेक पूरघरं पूरबाधित झाली होती. अनेकांच्या घरात पुराचं पाणी घुसलं होतं, तसेच पिकांचंही मोठं नुकसान झालंय. या पुराचा सर्वे इंगळीचे तलाठी सत्तार गवंडी व ग्रामसेवक सुनील हसुरे यांनी केला होता. यात केलेल्या सर्वेनुसार पूरग्रस्तांच्या खात्यावर सानुग्रह अनुदान जमा झालं, पण काही पूरग्रस्तांना या अनुदानापासून वंचित राहावं लागलंय. तसेच पूरग्रस्त शेतकऱ्यांना पीक नुकसानीचा पंचनामा होऊन देखील त्यांना त्याची भरपाई मिळाली नाही. याबाबत नागरिकांनी सातत्यानं आवाज उठवत विविध आंदोलनं देखील केली, मात्र याकडे प्रशासनानं दुर्लक्ष केलं. त्यामुळे येथील सर्व नागरिकांनी आमरण उपोषण सुरू केलंय. त्यामुळे माझ्या हातकणंगले तालुक्यातील पूरग्रस्तांना सानुग्रह अनुदान मिळावं तसेच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी हातकणंगलेचे कर्तव्यदक्ष नूतन आमदार डॉक्टर अशोकराव माने यांनी नागपूर येथील महाराष्ट्र विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात आवाज उठवला. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.
डॉक्टर अशोकराव माने.
आणि त्या पूर
श्री अशोक पाटील माने आहेत की नाही?
हॅलो अध्यक्ष महोदय, माझ्या हातकणंगले मतदारसंघातील काही गावामध्ये मोठ्या प्रमाणात पूर येतो आणि त्या पुरामध्ये अनेक दलितांची, गरिबांची घरं पाण्याखाली जातात.
हा, डॉक्टर अशोकराव माने.
अनेक मुलांना, अनेक घरांना स्थलांतरित केलं जातं. त्यापैकी ज्या घरामध्ये पाणी शिरलंय त्या पाण्या त्याच्यामध्ये दहा हजार रुपयाचं अनुदान त्या लोकांना मिळतंय, परंतु ज्यांच्या ज्यांना स्थलांतरित केलेलं आहे आणि त्याच्या भोवताली पाणी आहे त्या लोकांना अनुदान मिळत नाही. एकोणीसशे एकोणीस एकोणीस साली आपल्या तो जी आर झालेला आहे की ज्या घरात पाणी गेलं नाही त्या लोकांना दहा हजार रुपयाचं सानुग्रह अनुदान द्यावं, परंतु अद्यापपर्यंत त्या लोकांना सानुग्रह अनुदान मिळालं नाही. तेव्हा ज्या घराभोवती पाणी गेलेलं आहे आणि ज्यांना पैसे मिळाले नाहीत अशा लोकांना ते अनुदान मिळावं यासाठी आमच्या या भागातील लोकांचं आपण अनेक लोक त्याचे उपोषण करतात, अनेक लोक त्याच्यासाठी संघर्ष करतात, पण अद्यापपर्यंत त्यांना ते अनुदान मिळालं नाही, ते मिळावं अशी माझी आपल्याला विनंती आहे.
हे बघा, मला माझं म्हणणं आहे, आपण औचित्याचे मुद्दे करता पंधरा वीस मिनटं वाढवू शकतो का?
त्याचबरोबर ज्या कोल्हापूर जिल्ह्यातील जुलै दोन हजार चोवीसमध्ये सदरच्या पूर आला होता आणि त्या पुरामध्ये तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेताचे पंचनामे तहसीलदार कार्यालय हातकणंगले यांनी केले असून त्यातील पाच हजार सहाशे शेहेचाळीस शेतकऱ्यांचे पंचनामे झाले. एकूण पंचावन्न पाच कोटी सत्तावन्न लाख ऐंशी हजार आठशे त्रेपन्न रक्कम प्रक्रियेत आहे. गेल्या महिन्यातील चार हजार आठशे बावीस शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली असून आत्तापर्यंत त्यांना मोबदला मिळालेला नाही. त्याचबरोबर अप्पर तहसीलदार इचलकरंजी अंतर्गत झालेले चार हजार एकशे एकोणचाळीस इत्या इत्या शेतकऱ्यांचे पंचनामे झाले असून त्यापैकी तीन हजार नऊशे अठ्ठेचाळीस शेतकरी.
नाही, इथे नितीन राऊत वगैरे आहे ना. श्री नितीन राऊत.